नमस्कार मंडळी, मी Sanket Nalawade, SR Films आपलं स्वागत आहे. तर मंडळी, आजचा विषय थोडासा वेगळा आहे. तर याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, आता एखादं पुस्तक, आता आपलं कसं आहे, काही आता किती वर्ष झालं मानव जात आहे, किती हजारो वर्ष झाली, त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट होत आहे, भरपूर टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट होत आहे आणि आपण इथे आहोत आणि इथून पुढं भरपूर डेव्हलपमेंट होत आहे. पण कसं आहे माहिती आहे का, की एखाद्या आपल्याला उत्सुकता याच्यामध्ये आहे की सुरुवात कशी झाली. अजून देखील भरपूर शोध लागत आहेत, भरपूर archaeology आपण जे म्हणतो किंवा जुनं पुरातन तंत्र म्हणू शकतो किंवा जुने कसे होते, जसं आता त्यांच्या लिखाणातून म्हणा किंवा वागण्यातून किंवा त्यांच्या जे वस्तू मिळतात त्याच्यातून आपण अनुमान बांधतो की त्या काळी असं होतं किंवा हे कुठल्या काळातलं आहे, हे आपण करू शकतो. तर आता समजा आपल्याला एखादं पुस्तक किंवा एखादा जुना ग्रंथ आपल्या हाती लागला, तर तो किती काळी होता, किती काळी त्याचा जन्म झाला असेल किंवा तो प्रिंट झाला असेल किंवा त्यावेळी लिहिला गेला असेल, तो कोणत्या प्रदेशात वापरला असेल किंवा कसा वापरला असेल आणि मग तो किती वर्ष असेल किंवा कोणत्या ठिकाणी असेल आणि कोणत्या ठिकाणून कोणत्या ठिकाणी नेला असेल, हे सगळं आपल्याला कळायचं असेल आणि कळलं तर किंवा त्याचा अभ्यास करू शकतो का आपण, तर त्या संदर्भात एक सायन्सची हे आहे, ब्रँच आहे, शाखा आहे, तर त्याचं नाव आहे Biocodicology. तर आपण त्याच्याबद्दल बोलणार आहोत आणि त्याच्यासाठी आपण एक लेखाचा संदर्भ घेणार आहोत की सकाळमध्येच एक लेख आला होता, डॉक्टर दीप्ती सिधये यांनी दिलाय. तर त्या लेखाचं शीर्षक आहे पुस्तकांच्या मागावर पुस्तकातले किडे. आपण एखाद्याला म्हणतो ना पुस्तकाचा किडा आहे, म्हणजे नुसतं वाचायचं, सकाळ वेळ मिळेल त्यावेळी वाचत बसणार, वेळ मिळेल त्यावेळी वाचत बसणार. चांगली गोष्ट आहे, प्रत्येकाने वाचलंच पाहिजे, कारण का वाचण्यातून आपल्याला भरपूर ज्ञान मिळतं. आणि आपण म्हणतोय ना, बघ आता समजा मी शिवाजी महाराजांचं श्रीमान योगी वाचतोय किंवा छावा संभाजी महाराज, ती माणसं तुमच्या घरात आहेत त्या पुस्तका थ्रू. ठीक आहे, हुबेहूब तेच आहेत, कसे होते एकदम कळणार नाही, पण त्याच्या रेफरन्समध्ये ते कळतं. म्हणजे पुस्तकांच्यामुळे ती माणसं तुमच्या घरात असतात आणि त्याच्यातून तुम्हाला भरपूर गोष्टी शिकायला मिळतात. तर तसेच आता सकाळ पेपरमध्ये आलेला आहे पुस्तकांच्या मागावर पुस्तकातले किडे. तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे की Biocodicology हे जे आहे, तर हे कसं हे करतात की आता इमॅजिन करायचं सुरुवात आहे, कसे आहे की कल्पना करा, तुमच्या हातात काही शतकांपूर्वीचा एक ग्रंथ आहे किंवा एक पुस्तक आहे, त्यातील पाने पिवळी पडलेली आहेत, शाई थोडी फिक्की झालेली आहे, त्यातील मजकूर तुम्हाला अर्थातच ज्ञान आणि माहिती देतोय. पण जर हे ग्रंथ त्याबरोबर त्यांच्यावरच्या किड्यांच्या, सूक्ष्मजीवांच्या आणि मानवी स्पर्शाच्या मानवी स्पर्शाच्या इत्यादी जैविक ठशांच्या आधारे स्वतःचा उगम, काळ, वापर, संवर्धनाची कहाणी सांगू शकेल तर हे आहे ना वेगळं. तर हेच अद्भुत जगामध्ये तुम्हाला घेऊन जात आहे Biocodicology. म्हणजे आपण पुस्तक ज्यावेळी वाचतो ते ओपन केल्यानंतर त्याच्यावर आपण खोकतो म्हणा, बोलतो किंवा श्वासा थ्रू आपले काही प्रिंट जे पडतात त्याच्यावर, प्रिंटच म्हणूया ते, किंवा त्याच्यावर आपलं ते काही आपले वायू थ्रू म्हणजे नाकातून जे काही कण पडणार ते म्हणा, किंवा आपण हँडल केल्यानंतर पुस्तकाला ज्यावेळी आपलं बोट लागतं ते, या सगळ्या जे आहेत याच्यातून त्याच्यातून आपल्याला ते हे करू शकतं. तर Codicology म्हणजेच प्राचीन ग्रंथांचा आणि हस्तलिखितांचा भौतिक अभ्यास. या अंतर्गत ग्रंथासाठी वापरलेला कागद किंवा कातडे, शाई, अक्षरांची शैली, बांधणी कशी केली आहे, ग्रंथाच्या पानांची अवस्था कशी आहे यांचा अभ्यास होतो. याचा मुख्य उद्देश काय आहे तर त्या ग्रंथाची निर्मिती कशी झाली, कोणत्या काळात झाली आणि त्याचा वापर कसा केला गेला हे समजणे. तर Codicology किंवा हस्तलिखितांचा भौतिक वस्तू म्हणून केला जाणारा अभ्यास ऐतिहासिक आणि साहित्यिक संशोधनाचा एक आधारस्तंभ आहे. म्हणजेच बायोकोडिकॉलॉजीमध्ये हे सगळ्या जुन्या गोष्टी कळणार आहेत. जसं तुम्हाला आता बोललो तसं की ह्या क्षेत्रामध्ये पुस्तके आणि दस्तावेज वेळोवेळी पडलेल्या जिवंत आणि जैविक ठशांच्या विश्लेषणाने या संशोधनाच्या सीमा आणखी विस्तृत करतात. म्हणजे आता नवीन टेक्नॉलॉजी आहे, आपण DNA कोणाचाही अभ्यास करू शकतो, त्याच्या थ्रू होतं ते. तर याच्यामध्ये ते जैविक ठशांचे विश्लेषणच आपण म्हणू शकतो. तर याच्यामध्ये काय माहिती आहे का की या जुन्या हस्तलिखित किंवा छापलेल्या पुस्तकातील जैविक पुरावे म्हणजे ऑर्गॅनिक म्हणजे जिवंत काय, तर किडे, सूक्ष्मजीव, परागकण. म्हणजे आता आपण कुठेतरी वाचतो बाहेर बसलो निसर्गामध्ये तर त्याच्यावर परागकण येणार किंवा धूळ बसलेली असणार. आपण पुस्तकं नेहमी वाचत बसलो असणार, ते महिन्याने महिने वर्षानुवर्ष एका ठिकाणी पडलेलं असतं, आठवण आली की आपण तेवढ्यापुरती काढतो आणि वाचतो, मग त्याच्यावर धूळ किंवा आपल्या आता मानवी त्वचेचे कण किंवा प्राणीजन्य गोंद, गोंद म्हणजे प्राणीजन्य एखादा डास आपण त्याच्यावर मारला किंवा त्याच्यामध्ये चिरून मेला असेल तर त्याचं ते हे झालं ना, पडलं त्याच्यावर. तर याचे सगळ्यांचे अंश तपासले जातात आणि या आधारे पुस्तकाचा उगम म्हणजे पुस्तक कुठे जन्माला आलं किंवा त्याचा काळ किंवा वापर किंवा ते कुठून एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी नेलंय का, तर याचा अभ्यास केला जातो. आणि याच्यासाठी मायक्रोबियल फिंगर प्रिंटिंग म्हणजे सूक्ष्मजैविक ठसा यांचा वापर होतो. तर ही एक अशी पद्धत आहे कुठली, मायक्रोबियल फिंगर प्रिंटिंग. तर त्याच्यामध्ये काय होतं की एखाद्या वस्तूवर किंवा परिसरात आढळणाऱ्या सूक्ष्मजीवांच्या विशिष्ट समुदायाचे म्हणजेच मायक्रोबायोमचे विश्लेषण करते आणि त्याच्या ठस म्हणजे आता मानवी बोटांच्या ठसे प्रमाणेच, म्हणजे आता आपण मानवी कुठे काहीतरी झालं तर मानवींचे ठसे बघा आणि ते ऑब्झर्व करतात आणि त्याच्यावर काही अंदाज काढतात, त्याप्रमाणेच या सूक्ष्मजैविक ठसा देखील आपल्याला इतिहास आणि मूळ शोधण्यास मदत करतो.
तर हे किती वेगळा विषय आहे बघा ना. म्हणजे एखाद्या पुस्तकाची तुम्हाला माहिती काढायची असेल तर हे Biocodicology तुम्हाला काढून देऊ शकते किंवा हा ग्रंथ केव्हा लिहिलेला आहे खरोखरच हे आहे का त्याला दुजोरा देऊ शकते. तर याचं कसं काम चालतं बायोकोडिकॉलॉजीमध्ये? तर पहिलं झालं नमुना संकलन, म्हणजे माहिती गोळा करायची. तर कसं करायचं? आता पुस्तक आहे, तुम्ही आता माहिती आपलं कोणतंही पुस्तक घ्या तर त्याला कागद आहे, त्याची कवर, शाई, बाइंडिंगसाठी वापरलं जाणारं साहित्य किंवा पट्ट्यांवरून सूक्ष्म प्रमाणात जैविक पदार्थ घेणे. म्हणजे तुम्हाला आता बोलल्याप्रमाणे हे सगळे पदार्थ, जर एखादा प्राणी त्यात मेला असेल तर त्यानंतर कीड, त्याच्यातले किडे जे वापरलेले, किडे जे त्याला जे लागलेले असतील त्यांनी किती केले बघा ना, छान आहे. तर त्याचं काय करायचं, प्रयोगशाळेत त्याचं विश्लेषण, म्हणजे ते काय करायचं, सूक्ष्मदर्शक किंवा रासायनिक चाचण्या आणि DNA sequencing. तुम्हाला तर म्हटलं ना, DNA एखादा केस देखील तुमचा DNA, त्यात DNA आहे, तुमचे DNA तुम्ही रीड करू शकता. तर ते किंवा स्पेक्ट्रोस्कोपी आणि मायक्रोस्कोपी खाली वापरून त्या अवशेषांची ओळख करून घ्यायची किंवा हे कसं आहे, काय काय झालं असेल. त्यानंतर त्याच्यावरून अंदाज, अंदाज म्हणजे काय, तर आजकाल एवढा डेटाबेस आहे आपण जे बोलतो त्याच्यामध्ये हा डेटा देखील आहे. तर जागतिक डेटाबेसमधील माहितीशी मिळालेल्या जैविक डेटाची तुलना करून पुस्तकाचे निर्मिती स्थान म्हणजे कुठे तयार झालं, त्यानंतर प्रयोजन म्हणजे कसं त्याचं हे तयार झालं, त्यानंतर काळ म्हणजे कोणत्या काळात ते पुस्तक तयार झालं, त्यानंतर स्थलांतर म्हणजे एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी नेलंय का. जसं आता मी आज पुण्यामध्ये आहे, माझा पाहुणा एखादा किंवा मित्र अमेरिकेमध्ये आहे, त्यानं ते पुस्तक वापरलं आणि त्यातून तो घेऊन आला आणि मला म्हटलं संकेत तू हे वापर, तर त्याचं स्थलांतर कुठून कुठे झालेलं आहे किंवा वापर किंवा संवर्धनाबद्दल अनुमान लावणे, निष्कर्ष करणे, हे सगळं केल्याने काय होतंय, कोणत्या प्रदेशात आणि परिस्थितीत पुस्तक लिहिले गेले लिहिताना सुरुवातीला, त्यानंतर कुठे ठेवले होते, त्यानंतर पुस्तकाचे सांस्कृतिक आणि भौगोलिक संदर्भ शोधायला मदत होते. तर या जैविक ठसेखाली दडलंय काय, तर एखाद्या पुस्तकाच्या जैविक ठसा खालील गोष्टी दर्शवू शकतो. म्हणजे काय, एक म्हणजे भौगोलिक संकेत किंवा भौगोलिक संकेत काय, तर विशिष्टकडे किडे, जे आता पुस्तकामध्ये काही किडे असतात तर विशिष्ट किडे विशिष्ट भागातच आढळतात, त्यामुळे सापडलेल्या किड्यांच्या अवशेषांची तुलना करून आपण ते पुस्तक कोणत्या भौतिक प्रदेशात असतील ह्याचा अंदाज लावू शकतो. जसं Booklice, Booklice हे नावाचा एक किडा आहे जो पुस्तकामध्ये सापडतो, तर तो दमट आर्द्रता असलेल्या वातावरणात वाढतात. म्हणजे दमट आणि आर्द्रता म्हणजे जसं मुंबईसारखं वातावरण आपण म्हणू शकतो. त्यामुळे त्यांचे अवशेष उष्णकटिबंधीय भौगोलिक जागांचा संकेत देतात. म्हणजे ते पुस्तक उष्णकटिबंधीय भौगोलिक भागात वापरलेलं आहे. या किड्यांप्रमाणे स्टार्चयुक्त साहित्य जे वापरलेलं असते, जसं कागद म्हणा, गोंद म्हणजे ते गमसारखं चिकटवण्यासाठी वापरलं जातं. या ठिकाणी मुख्यतः सापडणारे Silverfish हे किडे, त्याच्यामध्ये आता किडे देखील ते कागद म्हणा किंवा गोंद याच्यामध्ये देखील स्टार्चयुक्त साहित्यामध्ये Silverfish हे किडे सापडतात, तर ते देखील दमट हवामानात पसंत करतात. कातडी किंवा प्राणीजन्य गोंद असलेली बांधणी खाणारे कार्पेट बिटल्स हे किडे समशीतोष्ण हवामानात आढळतात. Deathwatch bittle हे जे किडे आहेत हे मुख्यतः युरोप आणि उत्तर अमेरिका येथे आढळतात. त्यामुळे त्याच्यामध्ये भौगोलिक जागेचा संकेत आपल्याला मिळतो. आता याच्यामध्ये किडे बघा ना, Booklice, त्यानंतर silverfish, त्यानंतर deathwatch bittle, हे सगळे, त्यानंतर कार्पेट बिटल्स, हे चार प्रकारचे किडेच आपल्याला समजले. आपल्याला माहीत पण नाहीत की असे किडे आहेत ते प्रकार, म्हणजे केवढ्या वेगळ्या लेवलला हे सगळं संशोधन चाललं आहे. त्यानंतर याच्यातून म्हणजे आपलं भौगोलिक कुठे पुस्तक ते काय काय झालं ते समजलं किड्यांच्यावरून, त्याच्यातून किंवा ह्याच्यातून. पुन्हा ऐतिहासिक घटना, जैविक ठशातील अचानक आलेला बदलही सूचित करतो की पुस्तकाला एका ग्रंथालयातून दुसऱ्या ग्रंथात हलवले गेले होते आणि ते एका वेगळ्या वातावरणात ठेवले गेले होते. जसं ऐतिहासिक घटना, त्याच्या जैविक ठसे म्हणल्याप्रमाणे एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी नेताना किंवा नेला असताना काहीतरी झालेलं आहे, जे किडे बदललेले आहेत म्हणा किंवा त्याच्यावर मानवी ठसे वेगवेगळे आलेले आहेत. त्यानंतर मानवी संपर्क म्हणजेच काय, जसं आता बोलल्याप्रमाणे बोलताना आपले लाळ पडते. आता मी बोलतोय तर माझ्या लाळेचे काही तुकडे या पुस्तकावर पडत आहेत या लेखावर, तर ते म्हणा, किंवा त्वचेचे काही आता माझे काही तुकडे असे छोटे छोटे मायक्रोमध्ये पडत आहेत त्याचे, तर ते त्वचेच्या किंवा लाळेसारख्या मानवी संबंधित सूक्ष्मजीवांची उपस्थिती हे दाखवते की पुस्तकाला कसे हाताळले गेले होते. म्हणजे बाबा मी आता मी पुस्तक वाचतोय, मला भरपूर खोकला आहे, तर माझी जास्त अशी लाळ त्याच्यावर पडणार आहे, तुकडे ते पडणार आहेत. तर काही प्रकरणात यामुळे पुस्तकातील कोणती पाने जास्त हाताळली गेली हे देखील ओळखता येणार आहे, कारण का जे पाने मी जास्त वेळ हाताळला जाणार त्याच्यावर जास्त माझ्या अशी थुंकी वगैरे पडणार आहे. तर याप्रमाणे सापडलेल्या जैविक घटकांची इतर मापदंड म्हणजे कसं झालं की जसे किड्यांचे जीवनचक्र अवस्था, याच्यामध्ये काय झालेलं आहे, हा हे पुस्तक मानवी संपर्क झालं. त्यानंतर वातावरणाचे संकेत, वातावरण म्हणजे कसं आहे आता बोलल्याप्रमाणे बघूया. पुस्तकात सापडले जैविक घटक त्याच्या साठवणुकीच्या वातावरणावर अवलंबून असतात. उदाहरणार्थ एखाद्या ओलसर हवामानातील पुस्तकात विशिष्ट प्रकारची बुरशी जास्त प्रमाणात असू शकतात, बरोबर आहे. तर काही सूक्ष्मजीव ठराविक काळात एखाद्या विशिष्ट वातावरणात राहिल्याचे सूचित करतात. याचप्रमाणे सापडलेल्या जैविक घटकांची इतर मापदंड म्हणजे काय सापडू शकतात त्याच्यामध्ये बघा की जसे किड्यांचे जीवनचक्र अवस्था, म्हणजे आता किड्या कशा असतात, पहिले आळी, त्यानंतर कोश, नंतर प्रौढ. जसं आपलं आता फुलपाखरू पहिल्यांदा ते सुरवंट असतं, नंतर फुलपाखरू होतं, तर त्याच्याप्रमाणे आळी आहे, कोश आहे की प्रौढ आहे. त्यानंतर अवशेषांची अवस्था म्हणजे त्या किड्यांची अवशेष काय आहेत, म्हणजे कोणत्या अवस्थेत तो किडा तिथं होता आणि किड्यांनी केलेल्या नुकसानीचे प्रकार आणि प्रमाण यांचे विश्लेषण पुस्तकांविषयी माहिती प्रदान करते. म्हणजेच किड्यांनी कोणत्या लेवलला ते पुस्तक खराब केलेलं आहे किंवा खाल्लेलं आहे त्याच्यावरून देखील त्याचा अंदाज कोणत्या लेवलला आहे, मग ते किडे किती वर्ष तिथे राहिले असतील किंवा वास केला असेल.
म्हणजेच Biocodicology एक वेगळा विषय आणि कसं पुस्तकांचं विश्लेषण करतात याच्याबद्दल हा लेख आणि खूप छान आहे. आणि बायोकोडिकॉलॉजीमध्ये एक महत्त्वपूर्ण संशोधन म्हणजे काय केलेलं आहे बघा, केलेलं आहे ऑलरेडी त्याचं, की ऑक्सफर्डमधील बॉडलियन लायब्ररीमध्ये दुर्मिळ मध्ययुगीन हस्तलिखितांचा करण्यात येत असलेला अभ्यास. तर या अंतर्गत संशोधकांनी पुस्तकांच्या चामड्याच्या बाइंडिंगमध्ये, त्यावेळी जुन्यामध्ये चामडं वापरलेलं आहे, जनावरांचं चामडं, चामड्याच्या बाइंडिंगमध्ये कव्हरमध्ये किड्यांनी केलेली छिद्रे अभ्यासली. छिद्र केवढे मोठे केले आहेत, ती छिद्रे किती मोठी आहेत, किती खोल आहेत याची नोंद केली गेली. यामधील छिद्रांमधून ते करणाऱ्या किड्यांच्या विष्ठेचे नमुने गोळा केले गेले. त्यांच्या DNAचे विश्लेषण करून कोणत्या प्रकारच्या किड्यांनी ही छिद्रे पाडली हे समजून घेण्यात आले आणि त्यामध्ये पुस्तक कुठे बनवले गेले किंवा ठेवले गेले असेल याचा अंदाज बांधला गेला. तर हे Biocodicology ह्या ब्रँचचा सक्सेस म्हणूया, म्हणजे एक यश म्हणूया की पुस्तकाचा अभ्यास करायचा. तर बघा ना, हे साध्य होतं की बाबा शब्द वाचून कळले अरे पुस्तकाविषयी, पुस्तक ठीक आहे, हे पुस्तक कसे आहे रे, आपण वाचून सांगू शकतो, वाचलं नाही मी वाचले पुस्तक खूप छान आहे, तो वाच, प्रेरणादायी आहे किंवा जुनी तुला माहिती मिळेल. किंवा दुसरी गोष्ट की हे न वाचता देखील ते पुस्तक कोणत्या काळी होतं, काय होतं याचा सगळा अभ्यास होतो याच्यामध्ये. तर या बायोकोडिकॉलॉजीमुळे आपण असं म्हणू शकतोय की एखाद्या पुस्तकाचं न बोलता देखील, न वाचता देखील माहिती भरपूर आपल्याला त्यामध्ये मिळू शकते आणि ती मिळवली आहे. म्हणून आपण असं म्हणू शकतो, याचा या मॅडमनी चांगलं केलं शेवट की बाबा पुस्तक हा केवळ माहितीचा साठा नसून एक जिवंत परिसंस्था आहे आणि या पुस्तकातला किडा हा ज्ञान पिपासू असण्याऐवजी स्वतःचे ज्ञानाचा स्रोत आहे. आणि खरोखर आहे हे Biocodicology या टेक्नॉलॉजी या ब्रँचमुळे आपण ते म्हणू शकतो. तर आहे छान लेख आहे आणि छान दिलेलं आहे त्याच्याशी किंवा पुस्तकांच्या विषयी आपण आता माहिती कशी आणि जादा मिळवू शकतो. तर मंडळी आपण आज तिथे थांबतोय आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.